देवळीतील सोनेगाव रोडवर इसमाची दगडाने ठेचून हत्या, देवळी पोलिसात गुन्हा दाखल. आज दिनांक चोवीस जून रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास वर्धेच्या देवळी येथे हत्येचा थरार घडला. हत्येची घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. देवळीच्या सोनेगाव रोडवर असलेल्या पोलीस क्वार्टर समोरील ही घटना असून यु आरोपीने युवकाची दगडाने ठेचून हत्या केली, तर यात एक महिला गंभीर जखमी झाली आहे. मद्यप्राशनाच्या नशेत युवकांनी हत्या केली आहे. देव देवळी येथून आपलं काम आटपून गावाला जाण्यासाठी निघालेल्या पोलीस वसाहतीसमोर ॲटोची वाट पाहत असलेल्या युवकाला आरोपीने पैसे मागितले. पैसे न दिल्याने आरोपीने हत्या केल्याची माहिती आहे. मृतक विनोद डोमाजी भरणे हा देवळी तालुक्याच्या सोनेगाव आबाजी येथील राहणारा असून करण कैलाश मोहिते असं आरोपीचं नाव आहे. आरोपी हा देवळीच्या तहसील कार्यालयासमोरील झोपडपट्टीचा रहिवासी असल्याची माहिती आहे. पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास देवळी पोलीस करीत आहे.
आज देवळीमध्ये साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान एक दुःखद घटना घडली आहे. त्याच्यामध्ये आरोपी नामे करण मोहिते, वय एकवीस वर्ष, ह्याचे राहण्याचे ठिकाण फिक्स नसून हा फुटपाथवरती राहून भीक मागून त्याची उपजीविका करायचा. त्याने आरो मृतक विनोद भरणे, वय पंचावन्न वर्ष, राहणार सोनेगाव, तालुका देवळी, यांचा दगडा दगडाने ठेचून खून केलेला आहे. ह्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तात्काळ रिस्पॉन्स देऊन पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि घटनास्थळावरूनच जो आरोपी आहे करण मोहिते यांना ताब्यात घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्हा आमच्या प्राथमिक तपासामध्ये आम्हाला एक दोन गोष्टी समजलेल्या आहेत. काही आय विटनेसेसनुसार हा जो खून आहे हे आरोपी आणि मृतक हे एकमेकांची ओळख नाही आणि आरोपी मृतकाला दारू पिण्यासाठी पन्नास रुपयाची मागणी करत होता असं काही लोकांकडून आम्हाला समजलेलं आहे. आणि काही लोकांकडून आम्हाला असंही समजलेलं आहे की जो आरोपी आहे त्याचे लहान भाऊ आणि बहीण हे भीक मागत होते आणि ते भीक मागण्यासाठी जेव्हा मृतकाकडे गेले आणि जेव्हा मृतकाने तो त्यांना जे काही भीक असेल ते जेव्हा देण्यास नकार दिला तेव्हा संताप रागाला जाऊन मृतकाने तिथेच शेजारी असलेला एक दगड उचलला आणि त्याच्या डोक्यात घातला. ह्याच्यामध्ये तिथेच उभे असणारे मीरा शाल शालिक मून राहणार सोनेगाव ह्या आणि सुनीता ठाकरे ह्या दोन महिला तिथं घटनास्थळी उपस्थित होते आणि त्यातील जी मीरा मीराबाई मून ज्या महिला आहेत त्याही जखमी झालेल्या आहेत आणि यांचे योग्य ते उपचार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये पोलिसांनी तात्काळ आरोपीला घटनास्थळाहूनच लगेच रिस्पॉन्स देऊन ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास माननीय एस पी सर नुरुल हसन सरांच्या आदेशाने मी स्वतः करत आहे आणि ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट मोटिव्ह काय होता ह्याचं आम्ही लवकरच शोध घेऊ.
आपण जो मीडियामध्ये जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो पाहिला तर आपल्याला असं समजतं की जेव्हा एखादी अशी सिरियस घटना घडते आणि तेव्हा जेव्हा आजूबाजूला जे उपस्थित लोक असतात त्यांनी जर समजा वेळीच जो जखमी आहे त्याला जर अशी मदत केली तर अशी मला असं वाटतं की दुःखद घटना आपण अशी टाळू शकतो. हा, आणि त्या व्हिडिओमध्ये आपण पाहतो की काही तिथे आजूबाजूला लोक उभे होते, त्यांनी जर लगेच मदत केली असती तर हा प्रकार कदाचित टळला असता. परंतु पोलिसांनी ह्याच्यामध्ये खूप अ, तात्काळ येऊन त्या आरोपीला तिथून आपण ताब्यात घेतला आहे.